Guys, good evening and welcome back to my new vlog. आणि आत्ता हे बघा इकडं आता लावलेलं आहे बघा स्प्रिंकल, तिकडं पण लावलेले आहे पूर्ण त्या साईडीन बाजून इकडं सगळीकडे लावलेलं आहे स्प्रिंकल, तुम्ही पाहू शकता. आणि आता मी चाललोय ते झाडं शिपण्यासाठी. सो चला जाऊया. हे इकडची शिपायची आहे झाडं. सो आता मी इकडची शिपूया ही झाडं. आता चालू करूया नळ. आणि बघा इकडं नळ चालू केलेला आहे आणि बघा इकडं पाणी आलेलं आहे. आणि आता मी इकडं शिपत आहे झाडं. हे बघा दुपारच्या वेळेला किती ऊन लागते हे बघा. जमीन खूपच ड्राय झालेली आहे. तर हे बघा इकडं अजून काढलेले फुलं आहे बघा, आज खूप फुललेले आहे फुलं, तुम्ही इकडं पाहू शकता. जास्वंदी पण आहे. आणि याला माहीत नाही की मी ऑलरेडी व्हिडिओ चालू केलेला आहे. हे बघा किती छान दिसतात ती बघायला, मस्त एकदम. आता मी आणि आई आलेलो इकडं धारबंदड्याला आणि मी आता आलोय ते हे बघा इकडं पेट्रोल पंपावर. आणि आता हे बघा पेट्रोल घालून झालेलं आहे, फुल केलेली आहे टाकी. आणि आता आम्ही परत निघालोय घरी. So let's go. तर मंडळी बघा आता वाजलेलं आहे करेक्ट सात पंचावन्न मिनटं आणि आता मी खाणार आहे ते मिक्स भाज्या घालून केलेल्या थालीपीठ. आणि बघा हे हा इकडे रेडी आहे मग अशी काढलेला. आणि याच्याबरोबर घेतले ते लोणी आणि साखर. आणि आता मी खाऊन घेतो. मंडळी आजच्या व्लॉगमध्ये असं विशेष काय असं नव्हतं, पण उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला खूप एकदम जबरदस्त मजा येणार आहे. कारण मी आणि अभिषेक उद्या जाणार आहे. कुठं जाणार आहे ते तुम्ही पुढच्या व्लॉगमध्ये नक्की बघा, खूप मजा येईल तुम्हाला. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.